नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आपण गुढीपाडव्यासंबंधी बरीच चर्चा काही भागातून केली आहे आणि त्यामुळे बरंचसं प्रबोधन झालं आहे. पण या विषयावर अगदी पहिलं पुस्तक जे माझं आहे ते गुढीपाडवा कशासाठी, जिजाई प्रकाशनांनी हे साधारणतः 2014 मध्ये प्रकाशित केलेले पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये गुढीपाडव्यासंबंधी लिहिलेले काही लेख समाविष्ट केले. लहानसं पुस्तक आहे, आता इथे उपलब्ध असेल, आपल्याला ते मिळू शकेल. तर हे वर्ष जे ठरवलं जातं, वर्षारंभ ठरवलं जातं, त्यावर आपण यापूर्वीच्या काही भागात चर्चा केली आहे. त्यावरचा एक लेख आहे, वर्ष नवे आले पण कसे, हा लेख यात समाविष्ट आहे. तर कालगणना म्हणजे काय आणि विशेषतः भारतीय कालगणना कशा आणि जगभरातल्या कालगणना कशा, यावर थोडक्यात माहिती आपण पाठवली होती, पाहिली होती. पण ज्या अभ्यासकांना पुस्तक रूपात ही माहिती पाहिजे असेल तर या पुस्तकात ती उपलब्ध आहे. पहिला लेख त्याच विषयावर आहे. आणि मग चीनमधली जी आहे ती सर्वात प्राचीन अशी कालगणना आहे असा उल्लेख या लेखात आहे. सणांची सत्यकथा या पुस्तकात सुद्धा हा लेख आहे, गुढीपाडवा आणि वर्षारंभ, त्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिली होती. सगळ्यात जुनी कालगणना जी आहे ती चीनची आहे, ती इसवी सनापूर्व 2698 ते 2357, म्हणजे आपली कालगणना जी भारतीय कालगणना जिला आपण विक्रम संवत नावाची एक कालगणना, तिचा उल्लेख आपण केला नाही, तर ती इसवी सनाच्या पूर्वी 78 वर्ष असा त्याचा काळ काही लोकांनी घेतला. आणि इसवी सनानंतरच्या 78 वर्ष जी आहे ते त्या वर्षामध्ये शालिवाहन शक. आता शालिवाहन शक यासाठी हे नाव ठेवलं गेलं की काही लोकांचं असं मत आहे की शकांवर शालिवाहन राजांनी केलेला विजय त्यानिमित्त हे 78 वर्षे गृहीत धरलाय, पण त्याचा असा सबळ पुरावा नाही, म्हणजे सबळ पुरावा आपल्याला सापडत नाही. कारण भारतात साधारणतः 52 प्रकारच्या नववर्ष आहे, एकच प्रकारचं नाही. आणि आपण ज्या गुढीपाडव्याचा विचार करतो ते महाराष्ट्रातलं आहे, मराठी नववर्ष आहे, पण दक्षिण भारतात सुद्धा ते उगादी या नावाने ओळखलं जातं. हा भाग पाहिला होता आपण. इजिप्तमध्ये इसवी सनापूर्व 1321 पासून कालगणना सुरू झाल्याचे उल्लेख आहेत या लेखामध्ये. कारण या वर्षी नाईल नदीचा पहिला पूर आणि सिरियस या ताऱ्याचा उदय हा झाला, ह्या दोन्ही गोष्टी घडल्या, तर त्यामुळे मग ही कालगणना सुरू झाली. नंतर बॅबिलोनिया आणि असिरिया हे दोन्ही जे देश आहेत, प्राचीन देश, हे इराकमध्ये आहेत. तर इथली जी कालगणना ही सुद्धा जुनी आहे. तर बॅबिलोनी लोकांनी 354 दिवसाचं चांद्र वर्ष ते मानलं. आपण चांद्र आणि सौर या दोन कालगणनांचा उल्लेख पाहिला होता मागच्या भागामध्ये. तर इथली जी बॅबिलोनी आणि ॲसिरिया, आता इराक मधला हा एक भाग आहे. आता इराकची काही राज्य म्हणून असिरियाचा उल्लेख येतो, बॅबिलोनीचा येत नाही. पण ह्या दोन्ही राज्यांना मेसोपोटेमिया, टायग्रिस आणि युफ्रेटिस या दोन नद्यांच्या दोन भागात वसलेली ही दोन राज्य प्राचीन काळी होती. तर हा सुद्धा शेतीशी संबंधित अशी ही कालगणना असल्याचा उल्लेख या ठिकाणी या लेखामध्ये आला आहे. तर यात 12 महिने ॲसिरियन वर्षात 360 दिवसाचे होते आणि बॅबिलोनियन लोक 354 दिवसाचं वर्ष मानत असत. आता आपण सर्व जगभर 365 दिवस, 365 दिवस हे वर्षाचे मानतो ग्रेगरियन कॅलेंडरनुसार. तर ही अतिशय जुनी कालगणना आहे. मध्य अमेरिका, ज्याला मेसो अमेरिका म्हणतात, तिथली जी प्राचीन माया संस्कृती होती, मध्य संस्कृती, तिला ॲझटेक आणि झॅपोटेक या लोकांनी, अशा दोन प्रकारच्या संस्कृती अमेरिकेत होत्या प्राचीन काळात. तर त्यांनी जी कालगणना सुरू केली ती सुद्धा फार जुनी आहे. 1 ते 13 अंक त्यांनी केले आणि दिवसाची 12 नावं त्यांना माहीत होती. तर मूल जेव्हा ज्या दिवशी जन्म घेईल त्या दिवशी त्या मुलाच या दिवसाचं नाव देण्याची पद्धत या ठिकाणी होती. ही सुद्धा कालगणना फार जुनी आहे. प्रत्येक अंक व दिवसाचं नाम हे एकेकाचं देवाचं नाव असे. ख्रिस्ती कालगणना जिच्याबद्दल आपण सतत उल्लेख करतो, इसवी सन पूर्व वगैरे, तर ही कालगणना आता इसवी सनाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला सुरू झाली 2000 वर्षापूर्वी. पण ख्रिस्ताचा जो जन्म मानला जातो 25 डिसेंबरचा, तर तेव्हापासून सुद्धा ख्रिस्ती कालगणना यापूर्वी मानली जात होती. नंतर मग रोम शहराची उभारणी 1 जानेवारी 754 या दिवशी झाली, म्हणून त्यापासून कालगणना सुरू झाली, ख्रिस्ती कालगणना, असं काही लोकांचं मत आहे. याचा उल्लेख या लेखामध्ये आहे. इसवी सनापूर्व 1 किंवा इसवी सनाचं 1 जानेवारी ही तारीख, हे वर्ष मोजण्याची जी पद्धत सुरू झाली त्याला ख्रिस्ती वर्ष असं काही लोक म्हणतात. तर येशू ख्रिस्ताच्या जन्माची तारीख काही खरं म्हटलं नक्की नाही आहे, त्यामुळे अंदाजे हे कालगणना या दिवसापासून सुरू झाली आणि काही लोकांनी मग 1 जानेवारी हा दिवस पहिला दिवस वर्षाचा मानला. जानेवारी आणि डिसेंबर हे जे 12 महिने आहे त्याबद्दल सुद्धा जी माहिती आपण मराठी विश्वकोशातून घेतली आहे तिथेही वाचू शकता आपण, पण या ठिकाणी ती दिली आहे या पुस्तकात. म्हणून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे नावं कशी पडली? जानुस नावाचं दोन तोंड असलेली एक देवता, रोमन देवता आहे.
दारा आणि खिडक्याची देवता तिला म्हणतात, तिच्यापासून जानेवारी हा नाव पडलं. इसवी सन पूर्व 700च्या सुमारास न्यूमा पॉप्युलियस आणि 10 महिन्याच्या रोमन पंचांगात जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याची भर घातली अशी कथा आहे. त्यांनी जानेवारीचे 30 दिवस धरले होते. इसवी सनापूर्व 44-46 मध्ये ज्युलियस सीझर यांनी 31 दिवस केले. म्हणजे तिथल्या अनेक राज्यकर्त्यांनी ह्या जानेवारी महिन्याचे दिवस बदलवले. रोमन लोक इसवी सन पूर्व 251 पासून, स्कॉटलंडमध्ये इसवी सन 1600 पासून, तर युरोपात 18व्या शतकापासून 1 जानेवारी हा वर्षारंभ दिवस मानला गेला. हिंदू पंचांगामध्ये जानेवारी महिना सामान्यतः पौष आणि माघ महिन्यात येतो. नंतर फाल्गुन महिना आला की मग आपण मार्च एप्रिलच्या दरम्यान चैत्र प्रतिपदा जी आहे तिला वर्षाचा पहिला दिवस मानतो. तशा तऱ्हेने अनेकांनी आपापल्या परीने ह्या कालगणना ठरवल्या. फेब्रुवारी महिन्याबद्दल सुद्धा अशी एक माहिती आहे की 28 दिवसाचा हा जो महिना आहे तो का ठरला, कारण 365 दिवसामध्ये सुद्धा काही दिवसांची त्रुटी पडत होती. म्हणून 4 वर्षांनी एक त्याच्यात जो काही गुन्हा चूक आहे किंवा मोजण्यात झालेली चूक आहे ती भरून काढण्याकरता लीप वर्ष ठरतात. आणि लीप वर्षातला जो महिना आहे तो 29 दिवसाचा फेब्रुवारी महिना असतो. तर रोम्युलस नावाच्या एका राजाने हे पंचांग तयार केलं होतं. तर त्या डिसेंबर ते मार्च ते डिसेंबर हे 10 महिने सुरुवातीला होते. इसवी सनापूर्व 452 मध्ये रोमच्या कायदे करणाऱ्या 10 जणांच्या मंडळाने फेब्रुवारी आणि जानेवारी यांचा क्रम बदलून फेब्रुवारी हा 12वा महिना केला. तेव्हा या महिन्याचे 30 दिवस असत. पण ज्युलियस सीझरने वर्षाचा प्रारंभ मार्च ऐवजी जानेवारीपासून धरल्यामुळे फेब्रुवारी हा वर्षाचा दुसरा महिना झाला. अशी एक माहिती थोडी विस्तृत आहे, ती सगळी काही या ठिकाणी वाचण्याची गरज नाही. मार्च महिना हा जो महिना नाव पडलं मार्च, हे मार्स नावाच्या ग्रहावर पडलं. मार्स हे मंगळ या ग्रहाचं नाव आहे. ती ग्रीकांची युद्ध देवता होती आणि तिला कृषी देवता म्हणूनही मानलं गेलं होतं. ख्रिस्तपूर्व 153 पर्यंत मार्च हा वर्षाचा पहिला महिना मानून 25 मार्च हा वर्षारंभ मानला जात असे ख्रिस्तपूर्व 153 मध्ये. आणि याच महिन्यात 15 तारखेला ज्युलियस सीझर मृत्यू पावला. तर 17 मार्चला सेंट पॅट्रिकचा जन्मदिवस येतो. 21 मार्च हा विश्व दिन आणि 22 मार्च हा भारतीय सौर पंचांगाचा वर्षारंभ दिवस येतो. ईस्टर आणि जूनचा पुरीम हा सण कधी कधी या महिन्यात येतो, म्हणून या महिन्याला महत्व आहे. आणि याच महिन्यात चैत्र महिना सुरू होतो भारतातला. एप्रिल महिन्याबद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती दिली की एप्रोडायटी ही जी ग्रीकांची किंवा रोमनांची प्रामुख्याने जी प्रेमाची देवता मानली आहे. तर उमालणे हा त्या लॅटिन शब्दाचा अर्थ आहे आणि एप्रिल हे त्या नाव जे पडलं ते ॲफ्रोडायटीहून पडलं असं या ठिकाणी म्हटलंय. वसंत ऋतूचा काळ आहे, प्रेमाचा हा काळ आहे. याच्या 13 तारखेला मेष संक्रांत असते. रोमचा वाढदिवस, गुड फ्रायडे, ईस्टर हे सण आणि निसान या हिब्रू महिन्यातील जूनचा पेसाह हे सण एप्रिलमध्ये येतात. या महिन्याचे रोम्युलसने 30 दिवस ठरवले होते, पॉम्पिलियरने 29 दिवस, ज्युलियस सीझरने पुन्हा 30 दिवस असे ठरवले. आता सुद्धा 30 दिवसाचा हा महिना आहे. तर हा रोमनांचा दुसरा आणि लॅटिन कॅलेंडर मधला पहिला महिना असून त्याचे 36 दिवस होतात. तर अशा तऱ्हेने म्हणजे प्रत्येक देशांनी आपापल्या कॅलेंडरमध्ये वर्षाचा पहिला महिना कोणता हे आपापल्या परीने ठरवलं. मे महिना हे जे नाव पडलं ते मिय नावाची एक रोमन देवता आहे तिच्यावरून ठरलं. उत्साह आणि अभिवृद्धीची देवता म्हणून तिला ओळखलं जातं. तर रोमन पंचांगात हा तिसरा महिना होता, आज तो ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये पाचवा महिना आहे. तर ज्युलियस सीझरने त्याचं हे मे हा पाचवा महिना ठरवला. म्हणजे अशा तऱ्हेचा एक इतिहास आहे. भरघोस पीक यावं म्हणून मेय नावाची एक मातृदेवता आपल्या देवता होती, तिची पूजा करून नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा रोमन लोकात होती. पण या दिवसाला मे महिन्याला वसंताच्या आगमनाचा दिवस म्हणूनही मानला जातो आणि 1 मे रोजी सणांचा स्वरूपात ते साजरा करतात. काही लोकांनी एक प्रश्न विचारला होता की भारताप्रमाणेच इतर देशातही अशाच प्रकारच्या धारणा आहेत, पण भारतासारखी अंधश्रद्धा आहे का किंवा मागासलेपण आहे का? आता भारताच्या सणांबद्दल, दैवतांबद्दल आणि काही प्रथा परंपराबद्दल आपली जी समजूत झाली आहे त्यामुळे आपल्याला असं वाटतं की फक्त भारतात या परंपरा आहे, पण भारतासारख्याच परंपरा इतर देशातही आहे. आपण पुढे मे महिना जवळ आला की एप्रिलच्या शेवटी शेवटी मे दिवस किंवा मे festival हा युरोपमध्ये कसा साजरा होतो त्याबद्दलची माहिती पाहू. कारण मे festival नावाचा जो दिवस आहे किंवा मे डे त्याला म्हणतात, मे दिवस, हा गुढीपाडव्यासारखा आहे आणि बऱ्याचशा परंपरा गुढीपाडव्यासारख्या त्याही देशामध्ये आहेत, अजून तो साजरा होतो. म्हणजे असं नाही की भारतात सगळ्या परंपरा आहे, सगळे सण आहेत किंवा सगळ्याच प्रकारच्या देवता आहे, जगात सुद्धा तशाच प्रकारच्या देवता आहे. तर भारतातले देवता आणि जगातले देवता यांचाही एक तौर्टिक अभ्यास हा स्वतंत्र विषय आहे. फक्त या ठिकाणी वसंताच्या आगमनाचा दिवस म्हणून 1 मे हा तिथे सणाच्या रूपात साजरा होतो एवढंच सांगायचं आहे. इंग्लंडमध्ये मेपोल नावाचा एक खांब उभा करतात. तर आपल्याकडे जसं गुढीपाडव्याला खांब उभा करतात किंवा काही ठिकाणी काठी असते. आपण सावंगा विठोबा या गावात जो काही गुढीपाडवा साजरा होतो त्यात 2 खांब असतात. तर खांब उभा करण्याची जी प्रथा भारतात आहे, त्या 52 वीरांच्या 52 काठ्या आहेत, त्या सासन काठीसारखी परंपरा ज्योतिबाच्या संदर्भात आहे. तशाच प्रकारची परंपरा मेपोल ही परंपरा, त्याला मे डे म्हणतात आणि जो काळ होतो 8-10 दिवस तो सण साजरा होतो त्याला मे festival म्हणतात. तर तो गुढीपाडव्यासारखा सण आहे, कारण तिथे वसंत ऋतूच्या आगमनाचा तो दिवस मानला जातो. आणि आपल्याकडे जसं थंडी लवकर संपते तशी थंडी लवकर तिथे संपत नाही, म्हणून मे मध्ये थंडी संपलेली असते आणि वसंताचं आगमन झालं असतं. तिला मेरीचा महिना सुद्धा म्हणतात, येशू ख्रिस्ताची आई मेरी. तर अशा तऱ्हेने मेपोल हा उभारतात, त्याला सजवतात फुलांनी आणि रंगानी. त्याभोवती राणी म्हणून निवडलेली एखादी मुलगी असेल तिचा नाच करतात. तर हा जो आहे त्याला पुढे कामगार दिन ठरवलं, त्याची कारण वेगळी. अशा तऱ्हेने 12ही महिन्याची चर्चा या ठिकाणी केली. जून महिन्याचं जे नाव आहे ते जुनो नावाच्या रोमन देवतेतून पडलं असं या ठिकाणी म्हटलंय. आणि हा महिना पूर्वी 26 दिवसाचा होता, चौथा महिना होता, आता तो 6वा महिना आहे. तर न्यूमा नावाच्या न्याने 29 दिवस, सीझरने पुन्हा 30 दिवस. म्हणजे महिन्याच्या मोजण्याच्या प्रथा सुद्धा राजाच्या गरजेनुसार ठरल्या असं दिसतं. तर या दिवशी मृग नक्षत्रात सूर्य प्रवेश करतो म्हणून आपल्याकडे पावसाचा महिना हा मानला जातो. जुलै हे जे नाव पडलं महिन्याचं, 12 जुलै या दिवशी जुलियस सीझरचा जन्म झाला. त्यांच्या जन्मदिवसानिमित्ताने युरोपमध्ये जुलै हे नाव पडलं. तर हे नाव जे पडलं तर मार्कस अँटोनायनस याने ठेवलं. जेव्हा मार्च महिन्यात वर्षारंभ पूर्वी मानला जात असे तर तेव्हा या महिन्याला क्विंटिलस म्हणजे 5वा महिना म्हणत असत. आज जुलै हा 7वा महिना आहे. तर जुन्या रोमन पंचांगात 36 दिवस याचे होते. न्यूमाने ते 31 केले, नंतर 30 झाले आणि पुन्हा 31 करण्यात आले. आजही जुलै महिन्याचे 31 दिवस आहे. ऑगस्ट हे जे नाव पडलं ग्रेगरियन कॅलेंडरच्या एका महिन्याला, हा 6वा दिवस आहे. जुलियन कॅलेंडरमध्ये होता. म्हणजे जुलियसनी केलेलं कॅलेंडर जे होतं त्याला जुलियन कॅलेंडर म्हणतात. आणि ग्रेगरी नावाचा जो पोप होता त्यांनी केलेलं कॅलेंडर त्याला ग्रेगरियन कॅलेंडर म्हणतात. याचं जुनं नाव ऑगस्ट सेक्टिलिस होतं आणि तो 30 दिवसाचा होता. पण ऑगस्टचे नाव पडलं, ऑगस्टस सीझर रोमन सम्राटाच्या नावावर पडलं. इसवी सनापूर्व 8 पासून त्याचं नाव ऑगस्ट सीझर असं होतं. फेब्रुवारीतील एक दिवस कमी करून या महिन्यात टाकून त्याचे 31 दिवस करण्यात आले. अशा तऱ्हेने कालगणना ही काही ठिकाणी राजे लोकांनी ठरवली, काही ठिकाणी पोप म्हणजे जे धर्मगुरू आहे त्यांनी ठरवले. हिंदू पंचांगात श्रावण भाद्रपद महिन्याच्या दरम्यान हा येतो. सप्टेंबर हे जे नाव पडलं त्याची माहिती या ठिकाणी दिली आहे. लॅटिन भाषेतील सेप्टेम या शब्दापासून या महिन्याचं नाव तयार झालं आहे. आधुनिक कॅलेंडरमधील हा 9वा महिना असून पूर्वी मार्च पासून सुरू होत असलेल्या रोमन कॅलेंडरमधील 7वा महिना होता. म्हणजे आज जी स्थिती आहे तशी स्थिती काही पूर्वी नव्हती. सप्टेंबर महिन्यातील पहिला सोमवार हा मजूर दिवस म्हणून अमेरिकेत साजरा होत होता. यातील शेवटला आठवडा सुट्टीचा मोठा काळ मानला जाईल, कारण या काळात तेथील उन्हाळ्याचा शेवट होत असे. म्हणजे तिथे पावसाळा हा ऋतू स्वतंत्र नाही आहे. उन्हाळा आणि हिवाळा हे दोनच ऋतू आहे युरोप खंडामध्ये की इतर देशामध्ये, पण पावसाळा हा उन्हाळ्याचाच भाग मानला जातो. ऑक्टोबर हा जो महिना आहे तर पूर्वी मार्च पासून सुरू होणाऱ्या वर्षातील 8वा महिना होता. त्याचं नाव त्यामुळे ऑक्टोबर पडलं आणि तेच पुढे चालू राहिलं. आज ऑक्टोबर हा 10वा महिना आहे. त्याला Germanicus, Antoninus, Ninus, Hercules, Faustinus, Invictus, टॅसिटस ही नावं देण्याचे प्रयत्न काही लोकांनी केले. राजांची नावं या महिन्याला द्यायचा प्रयत्न केला, पण त्यात कुणालाही फारसं यश आलं नाही. स्लाव लोक जे होते या महिन्यात येलो मंथ नावाचा एक सण साजरा करतात आणि young Anglo Indian Anglo Saxon लोक याला विंटर फायलेट म्हणतात. म्हणजे अशा तऱ्हेने हा हिवाळ्याची सुरुवात असलेला हा महिना आहे. ऑगस्ट महिन्याचे 30 चे 31 दिवस केले म्हणून याचेही 30 चे 31 करण्यात आले. या महिन्यात 17 तारखेला सूर्य तूळ राशीत प्रवेश करतो. पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे या महिन्यात तापमानात वाढ होते. त्याला ऑक्टोबर हीट आपण म्हणतो. आपल्याकडे भारतात त्याला विश्वामित्राचा महिना म्हणतात. खूप उष्णतामान वाढलेलं असतं. नोव्हेंबर महिन्याची जी माहिती आहे तर त्यात यानुसार मार्च पासून जेव्हा जे कॅलेंडर होतं, रोमन कॅलेंडर सुरू होत होतं, मार्च हा पहिला महिना होता, तेव्हा या महिन्याचा क्रमांक 9वा होता. लॅटिन भाषेतील नोव्हेम म्हणजे 9 या अर्थाच्या शब्दावरून याचं नोव्हेंबर हे नाव पडलं. आता आपण पाहतो नोव्हेंबर महिना हा 11वा महिना आहे, पण नोव्हेंबर या शब्दाचा अर्थ 9 असा होतो. म्हणजे अशा तरी नावं कायम राहिली पण त्याचा क्रमांक बदलत गेला. अँग्लो सॅक्सन लोकांनी त्याला विंड मंथ किंवा ब्लड मंथ नावाने उल्लेखला आहे. रोम्युलस याच्या 10 महिन्याच्या वर्षात या महिन्याचे 30 दिवस होते. रोमच्या 10 जणांच्या कार्यमंडळाने त्याचे 29 दिवस केले आणि जुलियस सीझरने त्याचे 31 दिवस केले. आज नोव्हेंबर हा 30 दिवसाचा आहे. ऑगस्ट असते, ऑगस्ट या त्याच्या नावाच्या महिन्याचे 31 दिवस केले, तर पुन्हा नोव्हेंबरचे 30 महिने झाले, 30 दिवस झाले, ते आजही कायम आहे. ते राज्यकर्त्यांनी सुद्धा दिवसाची संख्या सुद्धा कमी जास्त केली आणि नावं सुद्धा बदलवले असं यावर दिसतं. काही ख्रिस्ती लोक 1 नोव्हेंबर हा सर्व संतांचा दिवस, 2 नोव्हेंबर हा सर्व आत्म्यांचा दिवस म्हणून मानतात. धार्मिकदृष्ट्या 1 आणि 2 नोव्हेंबर हे अशा तऱ्हेने ख्रिश्चन धर्मामध्ये महत्वाचे दिवस ठरले. आता शेवटला जो महिना आहे डिसेंबर, ग्रेगरियन कॅलेंडरचा हा 12वा महिना, जुन्या कॅलेंडरमध्ये 10वा महिना होता. जुन्या कॅलेंडरमध्ये, रोमन कॅलेंडरमध्ये मार्च हा पहिला महिना असल्यामुळे याचा क्रमांक 10वा होता. 10 या अर्थाच्या लॅटिन शब्दावरून त्याचं नाव पडलं. म्हणजे डिसेंबर शब्दाचा अर्थ होतो 10वा महिना. खरं म्हटलं म्हणजे आज तो 12वा महिना आहे. अँग्लो सॅक्सन लोक या महिन्याला मिड विंटर किंवा युल नावाचा एक सण आहे. या सणाची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. पण भारतातल्या बऱ्याच सणांसारखे बरेच सण हे युरोपमध्ये सुद्धा आहेत. तर हा युल जो सण आहे तर याच महिन्यात येतो. 22 डिसेंबरला दक्षिणायन संपतं, सूर्य संस्तंभित असतो तेव्हा पूर्वी या महिन्याचे 29 दिवस, नंतर ते 30 झाले. ऑगस्टचे 30 चे 31 दिवस केले, तसं डिसेंबरचे 31 केले. या महिन्याच्या 15 तारखेस सूर्य धनुराशीत प्रवेश करतो. अशा तऱ्हेने वर्षाच्या ह्या सगळ्या महिन्यांचे क्रम बदलले आणि त्यांची संख्या सुद्धा बदलली. ही माहिती आपण मागच्या काही भागात घेतली नाही, कारण आपल्याला प्रामुख्याने गुढीपाडव्याबद्दलच चर्चा करायची होती. तर यातला दुसरा लेख आहे शालिवाहन शक याला म्हणायचं का?
कारण शालिवाहन हा जो शब्द आहे सालाहन या नावावरून पडला आणि सातवाहन हे त्यांचं मूळ नाव होतं. सातवाहन नाव का पडलं त्याबद्दल फार वेगवेगळी माहिती उपलब्ध आहे. पण सात शब्दाचा अर्थ सत्य असा होतो आणि साती आसरा म्हणजे पाण्याशी संबंधित ज्या जलदेवता आहेत, आसरा ज्याला म्हणतात, अप्सरा शब्दाचं ते रूप आहे. तर हे आसरांचे उपासक होते सातवाहन, म्हणून त्यांना सातवाहन म्हटलं गेलं. वाहन हे शब्दाचा अर्थ ध्वज असा होतो, प्रतीक असा होतो. साती आसरा ज्यांचं प्रतीक आहे अशा प्रकारचे हे लोक सातवाहन. तर त्यांनी चैत्र महिन्याची प्रतिपदा आहे इथून तो वर्ष जे सुरू केलं त्याला शालिवाहन शक आपण म्हणतो. मग शालिवाहनाची माहिती आलेली आहे, त्याबद्दलचे अनेक समज अपसमज त्याची चर्चा या पुस्तकात केली आहे. म्हणून हे पुस्तक महत्वाचं आहे. 2014 मध्ये निघालं, म्हणजे त्याला आता बराच मोठा काळ झाला. 14 म्हणजे आता 9 वर्ष झाली आहेत, नाही जास्त झाली मला वाटते, 9-10 वर्ष होत आहेत, 10-11 वर्ष होत आहेत. तर शालिवाहन शकाचा करता ही चर्चा आपण मागच्या काही भागात केली, इथे ती आपण करणार नाही. काही लोकांनी शकवंशी राजा होता होलोनेस यांनी 78 मध्ये इसवी सनाचं 78 वर्ष तो राज्य करत होता, म्हणून त्यांनी संवत सुरू केला असं इतिहासकार भगवानलाल इंद्रजी यांनी पहिल्यांदा हा विचार मांडला. देवदत्त भांडारकर तो स्वीकारला. मग त्याची कारण एक शक हा शब्द आहे, शालिवाहन शक हा शब्द वापरतो, होनोनेस हा या शकाचा करताय अशी एक चर्चा वावी मिराशी यांनी त्यांच्या पुस्तकात केली आहे. नहपानाबद्दल आपण यापूर्वी पाहिला, तो प्रांताधिपती होता. नंतर महाक्षत्रप चष्टन हा ख्रिस्तपूर्व 50च्या सुमारास झाला, तो शक करता नव्हता, महाक्षत्रप होता असं कनिंगहॅमनी म्हटलं. मग जिहो डुब्रुएल वगैरे यांनी चर्चा केली आणि चष्टनाच्या वंशाने हा शक संवत आपल्या लेखावर नाण्यावर वापरला होता, म्हणून तो त्याचा करता आहे असं काही लोकांचं मत होतं. पण सगळ्या अभ्यासकांनी आता मान्य केलं की सम्राट कनिष्क हा या शकाचा करता, कारण इसवी सनाचं 78 वर्ष जे आहे ते कनिष्काचं राज्यारोहण वर्ष आहे, म्हणून ते आता मान्यता पावलं आहे. तरी काही लोकांचा आग्रह आहे की सातवाहनापैकी एका राजाने इसवी सनाच्या 78 वर्षी शकांचा निपात केला, पराभव केला, म्हणून हे वर्ष ठरलं असं अजूनही मानणारा एक वर्ग आहे. तर कुषाण सम्राट कनिष्क हा बौद्ध होता, त्याची माहिती आपण यापूर्वी पाहिली. म्हणून हा गुढीपाडवा हा बौद्धांचा सण आहे आणि हिंदूंचा नाही असं सुद्धा काही लोकांचं मत आहे. पण आता आपण जे गुढीपाडव्याची गोष्ट करतो, ती चर्चा करतो, ते महाराष्ट्रापुरती आहे, दक्षिण भारतापुरती आहे. उत्तर भारतात मात्र गुढीपाडवा नावाचा सण नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काही लोकांनी प्रश्न विचारला होता की ह्या गुढीवर जे लोटा ठेवतात त्याचं कारण काय, तर यापूर्वी आपण चर्चा केली की ते लोटा जे आहे किंवा मडकं असेल, माठ असेल किंवा घट असेल, तर हे गर्भाशयाचं प्रतीक आहे. यावर आपण यापूर्वी चर्चा केली. पुढेही आपण काही भागामध्ये ही चर्चा विस्तारित रूपात करू. म्हणून या पुस्तकात एक शेवटी एक विधान मी केलं आहे, ते थोडंसं भडक वाटण्याची शक्यता आहे. त्यात म्हणजे हा जो बांबू आहे हे लिंगाचं प्रतीक आहे आणि घट जो आहे म्हणजे लोटा आहे हे गर्भाशयाचं प्रतीक आहे. म्हणजे आपण जी गुढी उभारली आज, आता अनेकांनी उतरवली आहे, तर ते स्त्री पुरुष संभोगाचं प्रतीक आहे असं एक वाक्यात आलंय. अनेकांना ते आक्षेपार्ह वाटू शकते, पण काही लोकांनी त्याचा स्वीकार केलाय. तर वर्षारंभी किंवा वसंत ऋतू जो कामोद्दीपनाचा ऋतू आहे, तर त्या काळामध्ये अशा प्रकारे स्त्री पुरुष समागम करण्याची प्रथा किंवा एक विधी या दिवशी पूर्वी असावा यासाठी म्हणतो की त्याचे पुरावे आपल्याकडे नाही, पण वर्षारंभाच्या दिवशी स्त्री पुरुष समागमाच्या प्रथा बऱ्याचशा देशामध्ये आहे. कारण पीक चांगलं यावं, ज्याला जमिनीचं सुफलीकरण म्हणतात, रिच्युअल ज्या आहेत म्हणजे सुफलीकरणाचे ऋतू, असे जे ऋतू आहेत, असे विधी आहेत, फर्टिलिटी राईट त्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, तर त्यातला एक भाग आहे स्त्री पुरुष संभोग. हा काही असा अश्लील वगैरे वाटण्याचं कारण नाही, कारण आपल्याकडे शिवलिंगाची पूजा होते मोठ्या प्रमाणात. पूर्वी लिंगपूजा स्वतंत्रपणे जननेंद्रियाची, पुरुष जननेंद्रियाची पूजा होत होती, तशा प्रकारच्या परंपरा भारतात होत्या, त्याचे पुरावे. स्त्रियांच्या जननेंद्रियाची स्वतंत्रपणे पूजा होत होती. हे दोन्ही संप्रदाय जेव्हा एकत्र आले त्या शिवलिंगाचं प्रतीक तयार झालं, त्याला आपण अश्लील मानत नाही. शैव संप्रदाय त्याला अतिशय महत्वाचं स्थान आहे. पुढल्या काळामध्ये महात्मा बसवण्णांनी हा जो शिवलिंगाचा अर्थ बदलून टाकला, या शिवलिंग ही संकल्पना नाकारली आणि शिवाचं रूप म्हणून त्यांनी इष्टलिंग संकल्पना स्वीकारली. पण ते शिवाचं रूप म्हणून सुद्धा नाही, तर ते परमात्म्याचं म्हणजे अदृश्य अशा अमूर्त अशा परमात्म्याचं रूप मानलं आणि ज्याच्या गळ्यामध्ये इष्टलिंग धारण ज्यांनी केलं असेल त्याची जात संपून जाते. अस्पृश्यता संपवण्याकरता महात्मा बसवण्णांनी केलेला हा प्रयत्न फार क्रांतिकारक ठरला. आज मात्र बऱ्याचशा लिंगायत लोकांना त्याचा अर्थ माहित नाही. कर्मकांडाचं रूप म्हणून त्याला लोक स्वीकारतात, कारण त्याच्यामध्ये जे काही अंड्यासारखं त्याचं स्वरूप असते इष्टलिंगाचं, त्याच्यात एक दगड ठेवला असतो, काही ठिकाणी मंत्र ठेवले असतात. तर ह्या अशा तऱ्हेने जननेंद्रियाच्या पूजेची परंपरा जी भारतात होती, तर तिला इष्टलिंगाचं स्वरूप महात्मा बसवण्णांनी दिलं. आता हे फक्त भारतापुरतं सीमित नाही, पुन्हा सांगतो, कारण इतरही देशामध्ये अशा तऱ्हेने योनी पूजेच्या परंपरा होत्या आणि अजूनही त्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. पण युरोपमध्ये ख्रिश्चन धर्म मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ज्या परंपरा आहेत त्या बऱ्याचशा प्रमाणात कमी झाल्या, क्षीण झाल्या आहे, पण काही आदिवासी जमातींनी त्या अजूनही कायम ठेवलेल्या आहे. मदर मेरीचं वेगळं रूप ते स्थानिक देवतेमध्ये पाहतात, त्याप्रमाणे येशू ख्रिस्ताला वेगळ्या रूपात पाहतात. जेव्हा आपण येशू ख्रिस्ताच्या जन्माबद्दल चर्चा करू तेव्हा त्या परंपरांची माहिती घेऊ. आणि बऱ्याचशा देशामध्ये इस्लाम मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तर त्या ठिकाणी सुद्धा या परंपरांना क्षीण असं रूप आलं आहे, पण त्या परंपरा सुरू आहे. विशेषतः मध्य आशियात यझिदी नावाचा जो धर्म आहे त्या धर्माचे लोक इस्लामला मानत नाही, त्यामुळे तिथे सुद्धा अशा बऱ्याच परंपरा ज्या भारतातल्या परंपरांशी साधर्म्य साधतात. आपण या इतर देशातल्या परंपरा, प्रथा, दैवत, सण, उत्सव यांची माहिती पाहिली तर लक्षात येईल आपण भारतात फक्त आहोत म्हणून भारताचा विचार करतो, पण जगभर सुद्धा अशा प्रकारच्या परंपरा असल्यामुळे आपण पृथ्वीचेच रहिवासी आहोत, एका भूप्रदेशाचे नाही तर पृथ्वीचे रहिवासी आहोत, आपण सगळे एक आहोत, अशी एकतेची भावना निर्माण होऊ शकते या मिथकांच्या आणि धर्माच्या चिकित्सेने. विनोबा भावे यांनी जय जगत अशा प्रकारची घोषणा साधारणतः 60-70 वर्षापूर्वी किंवा 100 वर्षापूर्वी दिली होती. ती व्यापक होती, लोकांना ती थोडीशी भोंगळ वाटली असेल, पण जगाचा विचार केला तर आपण सगळे एक आहोत हे सिद्ध होतं. आणि बऱ्याचशा मातृदेवता, बरीचशी पुरुष देवता सुद्धा भारतात जे आले आणि स्थिरावले ते बाहेरून आलेले आहेत. तर ह्या गुढीपाडव्यातल्या काही प्रथा परंपरांशी संबंध ठेवताना आपण मेपोलची चर्चा पुढे काही भागात करू. तर मेपोल हा उत्सव वसंत उत्सवाचा भाग आहे आणि मे डे किंवा मे festival या नावाने तो ओळखला जातो आणि अजूनही तो साजरा होतो. असं नाही की परंपरा संपल्या, म्हणजे ख्रिश्चॅनिटी आली तरी परंपरा संपल्या नाहीत. उलट चर्चेसच्या आसपासही ह्या बऱ्याचशा प्रथा परंपरा पाळल्या जातात. काही ठिकाणी चर्चेसनी त्याला विरोध केलेला आहे, त्याचाही परामर्श आपण पुढल्या भागात घेऊ. या ठिकाणी गुढीपाडवा एक छोटंसं पुस्तक, 2 ते 3 लेखांचं पुस्तक आहे. यातला गुढीपाडवा कशासाठी हा लेख साधारणतः 2009 ते 10च्या दरम्यान पुण्याची जी लोकमतची आवृत्ती होती त्यामध्ये त्यांच्या त्या आवृत्तीमध्ये रविवारच्या आवृत्तीत प्रकाशित झाला होता, तो या ठिकाणी घेतला आहे. तर आपण हा वाचावा. आणि मग काही यातले लेख तर सणांची सत्यकथा या पुस्तकात आलेले आहेत. तर अशा तऱ्हेने तेही पुस्तक आपण वाचावं. इथे मी थांबतो, थोडासा आपण पुढचा विचार करू पुढच्या पुस्तकाचा ते.